जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील प्रमोद फदाट या कार्यकर्त्याला अमानुष मारहाण करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची भेट घेतली आहे. दरम्यान या गुंड प्रवृत्तीच्या लोकांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी खासदार कल्याण काळे यांनी केली आहे.
आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जो काल निंदनीय प्रकार घडला, ज्यामध्ये तहसीलदाराच्या चेंबरमध्ये एका कार्यकर्त्याला बेदाम मारहाण करायचं काम एका कथित गुंडाने आणि बेकायदेशीर काम करणाऱ्या माणसाने ज्या पद्धतीने केलं आहे त्याचा निश्चितपणाने या ठिकाणी मी निषेध करतो आणि आजही तो कार्यकर्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. अशा परिस्थितीमध्ये पोलीस प्रशासनाने बघ्याची भूमिका घेणं, महसूल विभागाने बघ्याची भूमिका घेणं याचा मी तीव्र शब्दात पहिल्यांदा निषेध करतो. आणि आज मुद्दाम आम्ही एकदा आमचे आपल्या जिल्ह्याचे एस पी बन्सल साहेबाला निवेदन दिलं आहे की समाजाची पोलीस डिपार्टमेंटवरून विश्वासार्हता कमी होणार नाही याची काळजी आपण घ्या आणि संबंधिताला अटक करा आणि ते सुटणार नाही असे कलमं टाका की जेणेकरून त्या मंडळीला सुटका होता कामा नये आणि जो मारहाण केलेला कार्यकर्ता आहे त्याला न्याय मिळावा ही भूमिका घेतली आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या वेगवेगळ्या तक्रारी या ठिकाणी येत आहे, मी एस पी साहेबाला सांगितलं आहे की जर याच पद्धतीने पुढे या पद्धतीने जर असंच काम सुरू राहिलं तर निश्चितपणाने याची तक्रार आम्हाला वरिष्ठाकडे करावी लागेल.
साहेब, या या मार मारहाणी मागे.
धन्यवाद.